पेशंटला तपासताना डॉक्टर म्हणाले, अहो मी तुम्हाला कधीपासून सांगतोय हे सिगारेट ओढायचं बंद करा, सिगारेट ओढायचं बंद करा. अहो किती दुष्परिणाम आहेत या सिगारेटचे. अहो ते हळूहळू तुमचं सगळं शरीर पोखरून टाकते, मृत्यूच्या जवळ नेते. अहो ते स्लो पॉयझनिंग आहे. मित्र म्हणाला, मला तरी कुठं घाई आहे मरण्याची, फक्त मला एक सांगा की ह्याचे तात्काळ काय दुष्परिणाम आहेत ते सांगा. हे लगेचच आपण सिगारेट ओढली की लगेचच दुष्परिणाम होतात, असं काही दुष्परिणाम आहे का तर ते मला सांगा, म्हणजे त्याचं मला गांभीर्य वाटेल, म्हणजे विचार करावा लागेल त्याच्यावर. कारण तुम्ही हे जे स्लो म्हणता ते मला या स्लोची काही भीती वाटत नाही, तर तुम्ही तात्काळ गांभीर्य असलेला एखादा त्याचा दुष्परिणाम सांगा. मग डॉक्टर म्हणाले, अहो मी तुम्हाला तपासत असताना सुद्धा तुम्ही सिगारेट ओढत असता, आता तात्काळ दुष्परिणाम जर म्हणाल तुमच्या सिगारेटनं माझ्या पॅन्टला दोन दोन भोकं पडतात दरवेळेला, यापेक्षा दुसरा दुष्परिणाम काय असणार आहे? आणि त्यांनी त्यांच्या पॅन्टला पडलेली भोकं त्या पेशंटला दाखवली.